नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आज आपण सुकं खोबरं वर्षभर कसं टिकवायचं ते सुद्धा घरगुती पद्धतीने, कोणतंही आपण प्रिझर्वेटिव्ह किंवा बाहेरचं काहीही वापरणार नाही, तर अगदी घरगुती पद्धतीने आपण वर्षभर खोबरं कसं साठवून ठेवायचं हे बघणार आहोत. इथे मी अर्धा किलो खोबरं घेतलेलं आहे. तर तुम्ही याच पद्धतीने जास्तसुद्धा खोबरं स्टोअर करू शकता. तर इथे मी एक वाटी पिण्याचं पाणी घेतलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये एक चमचा भरून मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिसळून घ्यायचं, जेणेकरून हे मीठ विरघळलं पाहिजे. तर अशा प्रकारे मी हे मीठ विरघळून घेतलेलं आहे. आता आपल्याला एखादा सुती कपडा घेऊन या मिठामध्ये बुडवून अशा प्रकारे वाट्या सर्व दोन्ही बाजूनी पुसून घ्यायच्या आहे. तर बघू शकता यामध्ये धूळ माती बरंच असतं आणि काळवटलेल्या सुद्धा असतात या वाट्या खोबऱ्याच्या. भरपूर दिवसापासून ठेवलेल्या असतात, म्हणजेच याला बुरशी वगैरे किंवा वाससुद्धा असतो. तर हा वास आणि बुरशी निघावी यासाठी आपण हे मिठाचं पाणी केलेलं आहे. तर मिठाच्या पाण्यामुळे याला बुरशी लागत नाही किंवा वास येत नाही. तर हे मिठाचं पाणी प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, यामुळे बरेच दिवस आपलं खोबरं छान राहतं. या खोबऱ्याच्या वाट्या आपल्याला पाण्याने धुवायच्या नाही, फक्त मिठाच्या पाण्याने अशा दोन्ही साईडने व्यवस्थित पुसून घ्यायच्या आहे. ओलं झालं तर मग ते बरेच दिवस टिकणार नाही, तर त्यासाठी आपल्याला फक्त पुसून घ्यायचं आहे. सुकं खोबरं वर्षभर टिकवण्याच्या अनेक पद्धती आहे, जसे की तुरीच्या डाळीतसुद्धा काही जण खोबरं ठेवतात, तसेच फ्रीजमध्ये सुद्धा स्टोअर करून ठेवता येते आणि ते वर्षभर टिकतंसुद्धा. पण फ्रीजमध्ये ठेवलेलं खोबरं बरेच दिवस वापरतासुद्धा येतं, पण जास्त प्रमाणात जर खोबरं असेल तर फ्रीजमध्ये जास्त जागा लागते, तर त्यासाठी ही पद्धत खूपच फायदेशीर आहे. आणि जास्त प्रमाणात जर स्टोअर करायचं असेल तर या पद्धतीने तुम्ही स्टोअर करू शकता. सोपी पद्धत आहे आणि वर्षभर बुरशी न लागता छान राहतं. तर अशा पद्धतीने खोबरं व्यवस्थित ठेवलं तर वर्षभर काहीही होत नाही किंवा बुरशी लागत नाही. आता मी दोन्ही साईडनी व्यवस्थित मिठाचं पाणी लावून पुसून घेतलेलं आहे. आता आपल्याला उन्हात ठेवायचं आहे, तर मी कडकडीत उन्हात 1 ते 1.5 तास ठेवणार आहे, त्यामुळे व्यवस्थित छान सुकल्या जातं. जास्तसुद्धा आपल्याला खोबरं सुकवून घ्यायचं नाही. मिठाचं पाणी लावल्यानंतर आता दुपारच्या उन्हामध्ये मी इथे ठेवलेले आहे. तर वाट्या अशा प्रकारे ठेवायच्या आहे, जेणेकरून याला व्यवस्थित ऊन लागेल. त्यानंतर यावर धूळ किंवा माती बसू नये त्यासाठी मी इथे पातळ असा कपडा ठेवलेला आहे. तर माझ्याकडे नेटचा कपडा होता, तर मी हा नेटचा कपडा यावर ठेवलेला आहे, जेणेकरून व्यवस्थित या वाट्या खोबऱ्याच्या सुकतील. तर बघा, अशा प्रकारे कपडा किंवा पातळ ओढणीसुद्धा तुम्ही टाकू शकता, त्यामुळे यावर धूळ, माती किंवा कचरा बसणार नाही. तर व्यवस्थित या वाट्या पांढऱ्या शुभ्र होतील. आपण मिठाचं पाणी लावल्यामुळे यावर धूळ माती जर बसली तर ते चिटकून बसतात, तर त्यासाठी अशा प्रकारे कपडा टाकणं आवश्यक आहे. तर आता आपल्या या खोबऱ्याच्या वाट्या जे मिठाचं पाणी लावलेलं होतं ते व्यवस्थित सुकलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला एखादा कॉटन घेऊन आणि मी इथे खोबरेल तेल घेतलेलं आहे. तर आपलं पॅराशूट जे आपण डोक्याला लावतो तर ते आपल्याला तेल घ्यायचं आहे आणि व्यवस्थित अशा कॉटनच्या साहाय्याने दोन्ही बाजूनी व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही कॉटनच्या कपड्याने सुद्धा यावर दोन्ही बाजूने तेल लावू शकता. तर मी इथे कॉटन घेतलेलं आहे, तर कॉटननी व्यवस्थित लागलं जातं, तर त्यासाठी मी इथे कॉटन वापरलेलं आहे. तेल अगदी थोडंच लावायचं आहे, तर मी असं लावते ना तर त्याच प्रकारे लावायचं आहे. अगदी थोडं कॉटनवर घेऊन दोन्ही बाजूनी व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, जास्त लावायचं नाही, नाहीतर मग त्या खोबऱ्याचा वास येतो. खोबरेल तेल लावल्यामुळे या खोबऱ्याच्या वाट्या जशाच्या तशा राहतात आणि याला बुरशीसुद्धा लागत नाही किंवा याचा वाससुद्धा येत नाही आणि काळंसुद्धा पडत नाही. तर त्यासाठी खोबरेल तेल लावणं आवश्यक आहे. त्यानंतर आता मी खोबरेल तेल लावल्यानंतर उन्हात परत एकदा वाळवून घेणार आहे. तर दोन्ही साईडनी आपल्याला अलटीपलटी करून वाळवून घ्यायचं आहे, कारण आपण दोन्ही साईडनी खोबरेल तेल लावलेलं आहे. तर यावर सुद्धा अशा प्रकारे कपडा झाकून दोन्ही साईडनी एक एक तास वाळवून घ्यायचं आहे. बघा, आता एक तासानंतर परत मी दुसऱ्या साईडनी वाळवून घेते आहे. अशाच प्रकारे 1 तास किंवा 2 तास चांगलं वाळवून घ्यायचं आहे. ऊन ज्याप्रमाणे असेल त्याप्रमाणे तुम्ही वाळवू शकता. तर मी ते दुपारच्या उन्हामध्ये ठेवलेलं होतं, दुपारची ऊन कडकडीत होती त्यामुळे लवकर वाळायला गेलं. तर बघा, अशा प्रकारे दोन्ही साईडनी व्यवस्थित मी कपडा झाकून वाळवून घेतलं. त्यानंतर आपल्याला थोडं थंड करून घ्यायचं आहे, त्यानंतरच आपल्याला भरून ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे मी एक कोरडी पिशवी घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला थंड झाल्यावर हे खोबरं टाकून व्यवस्थित भरून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे गाठ मारून हवाबंद डब्यामध्ये ठेवायचं आहे. तर हे अशाच प्रकारे आपल्याला ठेवायचं आहे, जेणेकरून यामध्ये हवा गेली नाही पाहिजे. तर त्यासाठी तर हा डबा छोटा आहे, त्यामुळे मी इथे तुकडे करून ठेवणार आहे, जेणेकरून या डब्यामध्ये व्यवस्थित बसतील. तर त्यासाठी अशा प्रकारे ठेवल्यामुळे वर्षभर आपलं खोबरं जसंच्या तसं राहतं आणि त्याला बुरशीसुद्धा लागत नाही. तर मी अशा प्रकारे तुकडे करून यामध्ये ठेवलेलं आहे, कारण डबा छोटा आहे त्यामुळे यामध्ये पूर्ण वाट्या जात नाही. अशा प्रकारे खोबरं ठेवलं तर तुमचं वर्षभर खोबरं फ्रीजशिवाय बाहेर राहू शकतं, शिवाय बुरशीसुद्धा येत नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओवर भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.